मानेगाव ते क्रांतीनगर वस्ती ते लालदेव फाटा रस्ता दुरुस्त करावा याबाबत नागरिकांचं साखळी उपोषण. जालना तालुक्यातील मानेगाव येथील नागरिकांनी मानेगाव ते क्रांतीनगर वस्ती ते लालदेव फाटा रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे एक दिवसीय साखळी उपोषण केले आहे. या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी कार्यकारी अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद जालना यांनी सांगितले की सदर रस्ता हा सन 2024-25च्या डीपीसी योजनेअंतर्गत तात्काळ अंदाजपत्रक तयार करून जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे प्रस्तावित करण्यात येईल. सदर कामास मंजुरी प्राप्त झाल्यावर तात्काळ कारवाई करून निधी उपलब्ध करून विना विलंब काम पूर्ण करण्यात येईल, असे आश्वासन मिळाल्यानंतर गावकऱ्यांनी अखेर साखळी उपोषण मागे घेतले. तसेच जर लवकरात लवकर रोडचे काम मंजूर झाले नाही अथवा सुरू झाले नाही तर आपण सर्व गावकऱ्यांसोबत घेऊन आंदोलन करू, असा इशारा यावेळी लक्ष्मण जाधव यांनी दिला आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.